हे बघा गाईज, आता आम्ही ना रेनकोट घालणार आहे. जरा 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 पाऊस यायला लागलाय आणि आता आम्ही निघालोय कुठेतरी भुर्र फिरायला. लवकरच मी तुम्हाला पुढचं पण व्ह्यू दाखवते.
कर कर व्हिडिओ कर मला. सांग कृष्णा.
पुढे होय की बाई?
गाईज, आपण कृष्णा नदीवर आलेलो आहे अंकलीच्या पुलावरती आणि आम्ही कोल्हापूरकर दरवर्षी या पाण्याची वाट बघत असतोय, जे पाणी पूर्णपणे त्या पुलाला टेकतंय. हे बघा, आणि आम्ही दोघी हे बघा एलियन झालोय मस्तपैकी. ते काय म्हणतात एलियन. हे बघा पाणी, हे बघा, हे कृष्णा नदी आमची संथ वाहे कृष्णामाई. यावर्षी काही पूर यायला नको, कारण अनेक लोकांचं नुकसान होऊ देऊ नकोस. तू अशी शांतच राहा, शांतच वाहा, शांतच लोकांची जी पाणी प्यायची जी प्यास असत्या, काय म्हणतात त्याला मराठीत, तहान असत्या, ती भागव आणि तू संतच वाहा, तू रागवू नको, क्रोधित होऊ नकोस. हे बघा, लय मस्त वाटाले काय हो. तिकडच्या साईडला पण आहे हो, पण जाता येत नाही, त्या पुलावर जायला पाहिजे. जर मला भेटलं नक्की तर मी त्या पण पुलावरनं जाता जाता व्हिडिओ करीन. हे बघा पाणी कसं व्हायला लागले. हे बघा कृष्णा नदीचं पाणी कसं चढालंय. आमची मम्मी बघायला लागल्या. हे बघा, हे चढलेलं पाणी. हे बघा, तिकडं पण चढलंय, इकडं पण चढलंय. सगळेजण पाणी बघायला थांबल्यात हो. काय करायचं आता, पाऊस एवढा मोठा पडायला लागलाय. कृष्णा नदी संथ वाहणार, यावर्षी काय पूर येणार नाही. कोल्हापूरकर टेन्शन घेऊ नका. आणि जरी आलाच तरी आम्ही सगळी कोल्हापूरकर लढायला तयार आहे, धीरानं सगळं सोसायला पण तयार आहे. मम्मी, पोहायला येते का तुला?
येत नाही पोहायला.
तिला बी येत नाही, मला बी येत नाही पोहायला. पाण्याची भीती वाटते तरी पण मी थांबले इथं.
या मोठ्या पुलावर काही पाणी येत नाही बरं का, बारक्या पण पुलावर पाणी येत नाही. पाणी फक्त इकडच्या गावाला आणि तिकडच्या गावाला येते. हे बघा, पाणी चढलंय, सगळं बुडलंय. हे काय बुडलेलं दिसायला लागलंय खालचं. आम्ही मोठ्या पुलावर आहे, इकडे खाली एक पूल आहे, इकडे वर एक पूल आहे. हे बघा, पाणी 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 सगळीकडे.